पाच क्रमवार संख्यांची बेरीज एकशे सत्तर आहे, तर सर्वात मोठ्या संख्या व सर्वात लहान संख्या या दोन संख्यांचा गुणाकार किती? बघा मित्रांनो, आपल्याला दोन संख्यांची बेरीज, पाच क्रमवार संख्यांची बेरीज एकशे सत्तर दिली, म्हणजे एकशे सत्तर भागिले पाच, पाच त्रिक पंधरा, उरले दोन, पाच चौक वीस, चौतीस, चौतीस ही आपल्याला मधली संख्या मिळाली मित्रांनो, मधली संख्या मिळाली चौतीस, पस्तीस, तेहतीस, बत्तीस आणि छत्तीस या पाचींची बेरीज एकशे सत्तर येते मित्रांनो. सहा पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि दोन वीस, शून्य चला दोन, तीन सहा नऊ बारा पंधरा सोळा आणि सतरा, एकशे सत्तर आली मित्रांनो. तर आपल्याला सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्यांचा गुणाकार सांगितला आहे मित्रांनो. तर आपली सगळ्यात लहान संख्या बत्तीस आणि मोठी संख्या छत्तीस यांचा गुणाकार मित्रांनो, सहा दुने बारा, अच्छा एक, सहा त्रिक अठरा आणि एक एकोणावीस, एकशे ब्या सहा त्रिक अठरा आणि एक अच्छा एकशे एक एकोणावीस म्हणजे एकोणावीस म्हणजे एकशे ब्याण्णव झाले, शून्य घर सोडला, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, दोन त्या नऊ आणि पाच, नऊ आणि सहा, नऊ आणि सहा पंधरा, अच्छा एक, नऊ दहा आणि एक अकरा, अकराशे बावन्न.